मित्रांनो, आपली आजची घटना देशाच्या माजी पंतप्रधान इंदिराजी गांधी यांच्या हत्येवर आहे. ही गोष्ट आहे एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीची. ही त्या दिवसाची गोष्ट आहे. त्यावेळच्या पंतप्रधान इंदिराजी गांधी यांची त्यांच्याच घरात त्यांच्याच दोन सुरक्षा रक्षकांनी तेहतीस गोळ्या मारून त्यांचा खून केला होता. जाणून घेऊ त्या दिवशी नेमकं काय झालं होतं आणि कसं झालं होतं. हे श्रीमती इंदिरा गांधी यांचे घर होते, ज्याला एक सफदरजंग रोड बोललं जायचं आणि हे त्यांचे ऑफिस होते, ज्याला एक अकबर रोड बोललं जायचं. दोन्ही सुरक्षा रक्षकांनी त्यांच्यावर हल्ला याच गेटवर केला होता आणि हा तो रोड आहे जो पंतप्रधानांचे घर ते ऑफिस यांना जोडतो. या हल्ल्याच्या जागेपासून चार पॉईंट चार किलोमीटर दूर आहे हे एम्स हॉस्पिटल, जिथे गोळ्या लागल्यानंतर इंदिराजी गांधी यांना नेण्यात आलं होतं. दिवस होता एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा. त्या दिवसाची सुरुवात नेहमीप्रमाणेच झाली होती. अंतर फक्त एवढे होते, आज एक मोठं झाड कापण्याचा प्रयत्न होणार होता, ज्याची तयारी गेली अनेक महिन्यांपासून चालू होती. हे षडयंत्र पार पाडण्यासाठी दुसरे कोणी नाही तर देशाची पहिली महिला पंतप्रधान इंदिराजी गांधी यांचे विश्वासू सुरक्षा रक्षकांपैकी दोन होते. पहिले होते बेअंत सिंग, जे गेली दहा वर्षे विशेष सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. गेल्या दहा वर्षात तो त्यांच्याबरोबर विदेशी दौऱ्यांवर देखील गेला होता. आणि दुसरा होता हा बावीस वर्षांचा सतवंत सिंग, जो पंतप्रधान सुरक्षेमध्ये गेल्या सहा महिन्यापासूनच होता. त्या दिवशी नेहमीप्रमाणे इंदिराजी सकाळी लवकर उठल्या होत्या. त्याच दिवशी त्यांचा एका पत्रकारासोबत इंटरव्ह्यू होता. त्याचे नाव होते पीटर उस्तिनोवा. इंटरव्ह्यू सकाळी साडेनऊ वाजता होणार होता. तो जवळपास एक तास चालणार होता. इंटरव्ह्यू त्यांच्या एक अकबर रोड लगत असणाऱ्या ऑफिसमध्ये होणार होता. हे ऑफिस त्यांच्या घरापासून याच बिना गेटच्या रस्त्याला जोडलेले होते. इंदिराजींनी त्या दिवशी नारंगी रंगाची साडी नेसली होती. घरून तयार होऊन सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनी त्या इंटरव्ह्यूसाठी आपल्या ऑफिसकडे निघाल्या होत्या. गोळ्या चालायच्या काही वेळ आधी त्यांच्यासोबत आणखी पण लोक चालत होते. त्यांचे personal secretary R K Dhawan, personal security officer Rameshwar Dayal, त्यांचे जुने नोकर नाथुराम आणि त्यांना उन्हापासून वाचवण्यासाठी छत्री धरून चालणारे हवालदार नारायण सिंग. त्या दिवशी इंदिराजींनी बुलेट प्रूफ जॅकेट घातले नव्हते, कारण त्या घरापासून फक्त पन्नास मीटर दूर जाणार होत्या आणि इथे सगळे आपलेच लोक आहेत, त्यांच्यापासून मला कसलाच धोका नाही. त्यामध्येच एक नोकर चहा घेऊन समोरून गेला, जी चहा त्या सर्वांना दिली जाणार होती.
इंदिराजी त्याला बोलवून सांगतात, हा चहाचा सेट बरोबर वाटत नाही, दुसरा चांगला सेट घेऊन ये. हे बोलून त्या आपल्या ऑफिसकडे चालायला लागतात. एकतीस ऑक्टोबरच्या दिवशी गोळी चालवणाऱ्यांपैकी एका बॉडीगार्डने नाटक केले होते की त्याचे पोट बिघडले आहे, म्हणून त्याला शौचालयाच्या शेजारी उभा करण्यात यावं. या प्लॅननुसार बेअंत आणि सतवंत एकाच ठिकाणी ड्युटीवर होते. हे तेच गेट आहे जे पंतप्रधानांचे घर आणि ऑफिसला जोडते. जसजशा इंदिराजी वेगाने आपल्या ऑफिसकडे निघाल्या होत्या तेव्हाच पहिला बॉडीगार्ड बेअंत सिंग समोर आला. इंदिराजींनी त्याच्याकडे पाहिले आणि स्मित हास्य देऊन नमस्ते करण्यासाठी हात जोडत होत्या, कारण इंदिराजी बेअंत सिंग यांना दहा वर्षापासून ओळखत होत्या. तेव्हा रोज बेअंत सिंग जेव्हा कधी इंदिराजींच्या समोर यायचा तेव्हा हात जोडून नमस्ते करायचा. म्हणून आज पण बेअंत सिंग यांना आपल्याकडे येतानाचे पाहून त्यांनी त्याला नमस्ते बोलण्याचा विचार केला, म्हणून इंदिराजींनी अगोदरच हात जोडले होते. पण आज बेअंत यांचा विचार क्रूर होता. आज तो वेगळाच काहीतरी करणार होता. अचानक बेअंतने नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी आपली पॉईंट अडतीस सर्व्हिस बंदूक काढली आणि इंदिराजींकडे धरली. कोणाला काही कळायच्या आत बेअंतने तीन गोळ्या चालवल्या आणि त्या तिन्ही गोळ्या इंदिराजींच्या छातीत आणि पोटात लागल्या आणि त्या जमिनीवर कोसळल्या. आणि तेव्हा त्या मोठ्याने बोलल्या, हे काय केलंस तू? बेअंत एक सेकंदासाठी थांबला आणि सतवंतला मोठ्याने ओरडला, गोळ्या चालव. सतवंत जो मागे उभा होता त्याने आपल्या कार्बाईन बंदुकीतून इंदिराजींच्या दिशेने तीस गोळ्या झाडल्या. इंदिराजींना वाचवण्यासाठी जसे त्यांचे पर्सनल बॉडीगार्ड रामेश्वर दयाल पुढे आले तेव्हा त्यांच्या पायात सतवंत यांनी चालवलेल्या काही गोळ्या लागल्या आणि तेही तिथेच पडले. एक अकबर रोडवरून एक police ऑफिसर दिनेश कुमार भट हे पाहण्यासाठी बाहेर आले की नक्की ह्या गोळ्या कुठे आणि कशासाठी चालवल्यात. त्याचवेळी बेअंत आणि सतवंतने आपल्या हातातील हत्यार फेकून आत्मसमर्पण करण्यासाठी हात वर केले आणि बोलायला लागले, आम्ही जे करायचे होते ते केले, तुम्हाला जे करायचे आहे ते तुम्ही करा. त्यांनी इंदिराजींकडून ऑपरेशन ब्लू स्टारचा बदला घेतला होता. ऑपरेशन ब्लू स्टारमध्ये इंदिरा गांधी यांनी सिखांच्या पवित्र मंदिराला काही उग्रवाद्यांच्या तावडीतून भारतीय आर्मीच्या मदतीने वाचवले होते. आर्मीच्या कारवाईमुळे काही शीख त्यांच्यावर चिडले होते. हवालदार नारायण सिंगने उडी मारून बेअंतला खाली पाडले आणि जवळच्या काही सुरक्षा रक्षकांनी सतवंतला आपल्या ताब्यात घेतले. सगळ्या मिळून तेहतीस गोळ्या चालवल्या होत्या. त्यापैकी तीस गोळ्या इंदिरा गांधी यांना लागल्या होत्या.
तेव्हा इंदिराजींचे personal security officer R K Dhawan यांनी मोठ्याने ओरडत ॲम्ब्युलन्स आणण्यासाठी सांगितले. पण ते बोलतात ना, होनी को कौन टाल सकता है. एक दिवस अगोदरच भुवनेश्वरमध्ये एका भाषणात इंदिराजी बोलल्या होत्या, मला चिंता नाही मी जिवंत राहीन की मरीन. मला गर्व या गोष्टीचा आहे, माझे सर्व जीवन लोकांची सेवा करण्यात गेले आणि जोपर्यंत माझ्या आत श्वास आहे मी सेवा करत राहीन. इंदिराजींनी बोललेले शब्द त्या दिवशी म्हणजे एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला खरे होताना दिसत होते. भारताच्या मातीत त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. वेळ थांबल्यासारखी झाली होती. जी ॲम्ब्युलन्स बोलवली होती ती अजूनपर्यंत आली नव्हती. पी एम हाऊसमध्ये नेहमी एक ॲम्ब्युलन्स उभी असते, पण त्या दिवशी त्याचा चालक ड्युटीवर आला नव्हता. पुढील काही काळ इंदिराजींसाठी अवघड होता. गोळ्यांचा आवाज ऐकून congress लीडर माखनलाल इंदिराजींच्या जवळ आले आणि ॲम्ब्युलन्स येत नाही पाहून आर के धवन यांनी कोणतीही गाडी काढा असे सांगितले. इंदिराजींना उचलून माखनलाल आणि आर के धवन यांनी पांढऱ्या ॲम्बेसेडर कारच्या मागच्या सीटवर ठेवले आणि ते गाडीत बसले. गोळ्यांचा आवाज ऐकून सोनिया गांधी रिकाम्या पायी गाडीकडे धावत आल्या. इंदिराजींना त्या हालात पाहून त्या मोठमोठ्याने रडू लागल्या आणि गाडीत मागच्या सीटवर बसल्या. तेव्हा त्यांनी इंदिराजींचे डोके आपल्या मांडीवर ठेवले होते. गाडी खूप वेगाने एम्सकडे जाऊ लागली. नऊ वाजून एकतीस मिनिटांनी कार एम्सच्या अतिदक्षता गेटवर आली. गेट उघडायला आणि इंदिराजींना गाडीतून काढायला तीन मिनिटांचा वेळ लागला. त्यावेळी जाणारा प्रत्येक सेकंद अत्यंत महत्त्वाचा होता. त्या दिवशी एम्सच्या अतिदक्षता विभागात स्ट्रेचर पण नव्हते. कसं तरी प्रयत्न करून एक स्ट्रेचर आणण्यात आले. जेव्हा त्यांना बाहेर काढण्यात आलं तेव्हा तेथील सर्व डॉक्टर घाबरून गेले. तेव्हा तेथील वरिष्ठ डॉक्टरांना माहीतच नव्हते इंदिराजींना अशा प्रकारे गोळ्या घालण्यात आल्या आहेत. जेव्हा वरिष्ठ डॉक्टर धावत आले तेव्हा त्यांना असे वाटले हॉस्पिटलमध्ये कसली तरी तपासणी चालू आहे. वरिष्ठ डॉक्टरांनी जेव्हा हाताखालच्या डॉक्टरांना विचारपूस केली तेव्हा एका डॉक्टरांनी इंदिराजींचे स्ट्रेचरवर पडलेले शरीर त्यांना दाखवले. वरिष्ठ डॉक्टरांनी जेव्हा इंदिराजींना पाहिले तेव्हा ते पण घाबरून गेले. उपचारासाठी जेव्हा सुरुवात करण्यात आली तेव्हा इंदिराजींचे हृदय थोडेसे चालत होते, पण हाताची नाडी चालत नव्हती. शरीराची हालचाल पूर्णतः थांबली होती. त्यानंतर इंदिराजींचा जीव वाचवण्यासाठी तेथील सर्व डॉक्टर जीवापाड प्रयत्न करू लागले. एवढंच काय तर रक्त शरीरात राहण्यासाठी अठ्ठ्याऐंशी ओ निगेटिव्ह बॉटल रक्त चढवण्यात आले. चार तासांच्या खूप प्रयत्नानंतर सात गोळ्या इंदिराजींच्या शरीरातून काढण्यात आल्या आणि रक्तस्राव थांबवण्यात आला. पण इंदिराजींचे जगण्याचे चान्स नसल्याचे वाटत होते. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर सोनिया गांधी एकसारख्या रडत होत्या.
इंदिराजींचा मुलगा राजीव गांधी जे बंगाल इलेक्शन मोर्चासाठी गेले होते, त्यांना जेव्हा या प्रकाराबद्दल माहिती देण्यात आली तेव्हा राजीव गांधी पटकन दिल्लीला निघाले. तेव्हाचे राष्ट्रपती जे विदेशात होते त्यांना पण जेव्हा हे गोळीबार प्रकरण समजले तेव्हा ते पण भारताकडे निघाले. येणारी वेळ इंदिराजींसाठी खूप कठीण होती, कारण एम्सचे भारतातील सगळ्यात मोठे डॉक्टर पण त्यावेळी काहीच करू शकत नव्हते. तोपर्यंत हॉस्पिटलच्या आठव्या मजल्यावर काँग्रेसचे खूप सारे लोक आले होते. सगळ्यांना हे कळाले होते इंदिराजी वाचण्याची शक्यता ना समान आहे. तेथे सर्वजण याचीच चर्चा करत होते. तेव्हा दोन्ही पॉवरफुल नेते संकटात होते. एक पंतप्रधान इंदिरा गांधी ज्या जगण्यासाठी लढा देत होत्या, दोन राष्ट्रपती जे तेव्हा भारताच्या बाहेर होते. हे पण होते इंदिरा गांधींचे निधन झाले हे बाहेर कळताच मोठ्या प्रमाणावर दंगे होतील. तेव्हा डॉक्टरांना सक्तीने सांगण्यात आले, इंदिरा गांधीबद्दल कोणतीच बातमी हॉस्पिटलच्या बाहेर जाता कामाची नाही. हळूहळू इंदिराजींचे शरीर प्राण सोडण्याच्या स्थितीत होते. काही वेळात इंदिराजी गांधी यांचे निधन झाले. राजीव गांधी हॉस्पिटलमध्ये येताच इंदिराजींचे निधन झाले असे डॉक्टरांनी त्यांना सांगितले. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पत्रकारांनी त्याबद्दल बातमी लावली. पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाली आहे. जेव्हा लोकांना माहीत झाले शीख सिक्युरिटी गार्डनी त्यांना मारले आहे, तेव्हा लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश होता आणि ज्या गोष्टीची भीती होती तेच झाले. लोकांनी दिल्लीत राहणाऱ्या शीख लोकांना मारण्यास व त्यांची घरे जाळण्यास सुरुवात केली. त्यात जवळपास एक हजार शिखांना मारण्यात व जिवंत जाळण्यात आलं. हा सगळा प्रकार तीन चार दिवस चालू होता. हजारो शिखांनी तेव्हा दुसऱ्या राज्यात किंवा विदेशात धाव घेतली. दिल्लीत एकीकडे दंगल चालू होती, दुसरीकडे देशाची पहिली महिला पंतप्रधान यांचे अंत्यसंस्कार चालू होते. तीन नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इंदिराजींना सन्मानाने दिल्लीच्या शक्तिस्थळी त्यांचा मुलगा राजीव गांधी यांनी मुखाग्नी दिली आणि इंदिरा गांधी पंचतत्वात विलीन झाले. धन्यवाद. माननीय इंदिरा गांधीजी यांना महाराष्ट्र क्राईम स्टोरीज यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद.